हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललो आहे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात चाललो आहे. तयारी वगैरे केली आणि रतन पण तयार झालेला आहे. तर उठला आहे इथे रतन. <laughs>
भवाब्धितारकं परं नीलकण्ठमिश्रितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं हेमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिकनन्दनोऽग्नहेमकिङ्किणीलसत्कटे काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदंष्ट्रमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तते दृष्टिपातनष्टपापजा.
नंतर आम्ही केंद्रात पोहोचलो. तर तुम्ही बघितलंच असेल, केंद्रात पोहोचल्यानंतर आरती वगैरे चालू होती. तर आरती करताना मी काही शूट घेतलं नाही आहे. कालभैरव अष्टक वगैरे चालू होतं तेव्हा थोडंसं एका मिनटाचं मी शूट घेतलं आणि ते ॲड केलेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. नंतर मग बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर इथं कसं आहे ना, भरपूर जण येतात आणि शांततेत बसतात आरती वगैरे झाल्यानंतर. तर मी सुद्धा इथे बसले आणि रतन मग छान खेळत होता इथे मुलांसोबत, बॉल वगैरे खेळत होता. तर त्यालासुद्धा खूप छान वाटते. असं त्याला सवय लागलेली आहे की रोज संध्याकाळ झाली केंद्रात जायचं. पण रोज तर कधी आमचं येणं होत नाही, पण आम्ही आठवड्यातून तीन चार वेळा तर येतोच. तर हा खूप छान इथे असा मोकळा खेळतो, कारण घरी कसं आहे ना, मुलांना खेळायला वगैरे भेटत नाही आणि तो एकटा राहतो तर तो काही घरी असा एवढा खेळत नाही आहे. इथं आल्यानंतर छान असा खेळतो, उड्या वगैरे मारतो, मस्त्या करतो. तर त्यालासुद्धा खूप छान वाटते. म्हणजे तो सुद्धा असा संध्याकाळ झाली की मम्मा केंद्रात चल, मम्मा केंद्रात चल, असं त्याचं सारखं चालू असते. आणि मी पण मग त्याला घेऊन आल्यानंतर तो छानपैकी खेळतो. आणि हां.
काय पाहिजे तुला? तो बॉल दिला ना तुला, आता नाही देत तो भैया, आता नाही देत तुला. दिला ना थोड्या वेळ त्याने, नाही आता नाही देत. सरळ बस. Thank you म्हण त्याला, thank you म्हण, thank you thank you म्हण. बघ ना तो किती छान दिसत आहे, बघ इथून किती छान दिसत आहे बघ. नाही देत, नाही. जा तू जा त्याच्यासोबत खेळायला जातं का तू? जा मग जा, जातो तू, तू जा, मला दे म्हणा भैया, जा. माग ना तू त्याला, जा दे म्हणा भैया मला, हं? दे म्हणा मला भैया, जा माग ना त्याला. नाही मागत तू, तू जा ना, तू जा ना, तू माग ना त्याला. हं?
तर मग आम्ही निघालो होतो घरी. घरी जाताना इथे दर्शन वगैरे घेतलं परत आणि निघालो घरी. तर साडेसातपर्यंत आरती चालू असते, साडेसात नंतर मग जास्त काही गर्दी नसते इथे, खूप शांतता असते. म्हणजे मग तेव्हा मी हे जाताना थोडंसं शूट केलं होतं.
मला दे ना चिप्स, हो दे ना मला, प्लीज दे ना, दे ना ते चिप्स दे ना मला, चिप्स तू दे मला, भैयाचं नाही पाहिजे. आ.
तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.